श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुमच्या सर्व गरजा पूर्ण केल्या जातील. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण हा संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवण्याचे कारणही तसेच आहे. जर तुम्ही माझ्याकडे ते नाते टिकवण्यासाठी प्रार्थना करत आहात तर तुम्हीही हे ध्यानी धरा की तुमच्या ज्या काही चुका आहेत त्या देवांकडून माफ केल्या जात आहेत, पण वारंवार त्या चुका करून तुमच्या नात्यातील दुरावा वाढवू नका. जर कुठल्या स्थितीत परिस्थितीत वादविवाद होण्याची स्थिती असेल तर तुम्ही तर शांत राहिलेले चांगले. बाळा, मी जर तुमच्यासाठी आशीर्वादासह काही योजना आखल्या आहेत तर त्या योजना कार्य करण्यासाठी तुम्हाला देखील मला सहयोग द्यावा लागेल. जर तुमचे जीवन सुखी करायचे आहे तर तुम्हाला माझे काही मार्गदर्शन ऐकावे लागेल. बाळा, मी तुमच्यासाठी आशीर्वाद देऊ इच्छितो, पण तुम्हीही त्या मार्गावर चालायला तयार राहिले पाहिजे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आशा सोडू नकोस, धैर्य सोडू नकोस, कधीही चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस आणि निर्णय घेताना एकदा पुन्हा विचार कर की तू चुकीचा निर्णय तर घेत नाहीस ना. यावर जर तू लक्ष केंद्रित केले तर तुझे कोणतेही नाते दुरावणार नाही आणि सर्व काही ठीक होणार आहे यावर विश्वास ठेव. तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशाच्या माध्यमातून काही सांगू इच्छितो, त्यावर जर तू लक्ष केंद्रित केले तर तुमच्या जीवनातील तो अंधकार दूर झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुमच्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर पाठवत आहे. तुमच्या मनातील त्या सर्व काही कल्पना पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला तुमचा देव आशीर्वादासह तुमच्या चिंता दूर करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही जर या संदेशाला पुढील 10 मिनिटे पाहत राहिलात तर तुमच्या लक्षात येईल की माझे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, जास्तीत जास्त चिंता करत वेळ वाया घालवू नको. उलट त्या जागी तुझा वेळ चिंतनात घालवण्याचा प्रयत्न कर. नामस्मरणात तुझे अधिक मन रमवण्याचा प्रयत्न कर. मला माहीत आहे की तुला त्या काही खूप काळापासून वेदना आहेत, ते खूप काही दुःख आहे, पण ते दूर करण्यासाठी माझा आशीर्वाद कार्यरत आहे. तेव्हा चिंता सोड आणि शांत मनाने हा संदेश संपूर्ण ऐक, कारण तुझे ते दुरावलेले नाते तुझ्यापर्यंत नक्कीच येईल. माझा आशीर्वाद तुला ते प्रेम देखील प्राप्त करून देईल जे तुझ्यापासून दुरावलेले आहे. जे संबंध, जे नाते आज तुमच्यापासून दुरावलेले आहे ते नक्कीच उद्या तुम्हाला पूर्ण प्रेमासह, आशीर्वादासह प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, कधीही आशा सोडू नको, कारण तुझ्या आशेला पूर्ण करण्यासाठी तुझा देव सामर्थ्यशाली आहे. तुझा देव अशक्यही शक्य करणार आहे. तेव्हा माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत आहे. जी काही चिंता आहे, जे काही क्लेश आहेत, जे काही कलह आहेत ते या रात्रीतून संपून जाऊन त्या जागी आनंद, उत्साह आणि निरंतर प्रेम तुमच्यासाठी वाहत आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहे, तो स्वीकार करा. तुमच्यासाठी जे कोणी खूप काही कलहकारी वातावरण निर्माण करू इच्छितात त्यांना मी या संदेशाच्या माध्यमातून ते सांगू इच्छितो की त्यांना त्या काळात शिक्षा भोगावी लागेल ज्या काळात त्यांची वाईट वेळ सुरू होईल. कारण बाळा, मी हे जाणतो की तू नवीन उत्साहासाठी, नवीन कार्यासाठी खूप काही तडजोड करत आहेस. तेव्हा तुझ्यासाठी ते नवीन उत्साह, नवीन कार्य सुरू होणार आहे. तू माझ्याकडे जे काही आशीर्वाद मागत आहेस ते तुला दिल्या जातील. हे नवीन कार्य तुझ्यासाठी खूप काही उमेदीने परिपूर्ण आहे. तू जे काही स्वप्न आज रंगवत आहेस ते उद्या जाऊन पूर्ण होण्याच्या स्थितीत येणार आहे. तेव्हा तुझे कार्य न थांबवता निरंतर सुरू ठेव. बाळा, मी तुझी मदत करायला कुठल्या ना कुठल्या रूपात तुझ्यापर्यंत येईन आणि तुला ती मदत नक्कीच करेल. बाळा, तू ज्या कार्याची नवीन सुरुवात उत्साहाने करू इच्छितो ते सर्व काही मी आशीर्वादासह, काही चमत्कारासह तुला देऊ इच्छितो. तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरली आहे. बाळा, मागे सरकू नकोस, मागे वळून पाहू नकोस, पुढे चालत राहा, कारण प्रगतीच्या दिशेने पुढे चालत राहा. नवीन संधी येत आहेत. जेव्हा तू त्या संधी प्राप्त करशील तेव्हा अधिक आनंदी आणि उत्साही होशील, कारण मी हे सर्व काही तुझ्या चांगल्या कर्माचे फळ तुला देऊ इच्छितो. तुझा देव तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्या ज्या काही दशा आहेत त्या सर्व काही बदलण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. आज जरी तुला काही कुठे कठीण वाटत असले तरीही उद्या जाऊन तुझ्यासाठी त्या नवीन दिशा उघडल्या जातील. त्या प्रगतीच्या दिशेने तू पुढे वाटचाल करत राहा, कारण नवीन संधी येत आहेत. नवीन संधी सुखाने उत्साहाने भरलेल्या आहेत. तुम्ही जे काही विचार करत आहात त्याही पलीकडे देवांचा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि त्या दिशेने कार्य करत राहा. एक पाऊल जरी तुम्ही स्वतःच्या भरवशावर पुढे टाकाल तरीही तुम्हाला निराशा प्राप्त होणार नाही, कारण तुझा देव तुझ्या मदतीसाठी पुढे उभा आहे, तुला मदतीचा हात देत आहे. निराशा तुझ्या पदरात पडणार नाही. आशा ठेव, मी तुला मदत करायला तयार आहे. तेव्हा निराशा सोड, चिंता सोड आणि पुढे चालत राहा. जी नवीन संधी तुला देण्यात येत आहे ती देवाने तुझ्यासाठी राबवलेली योजना आहे. ती योजना तुझ्यासाठी कार्य करून तुझे जीवनस्तर उंचावणार आहे. बाळा, तू केलेली प्रार्थना मी ऐकत आहे. तुम्ही जे काही आर्थिक प्रश्न घेऊन माझ्यापुढे ती विवंचना मांडत आहात, ते प्रश्न मांडत आहात, ते मी ऐकत आहे आणि पुढील काही काळातच तुम्ही आर्थिकतेने संपन्न होणार आहात, यावर संपूर्णपणे विश्वास ठेवा. देव तुम्हाला मदत करायला उपस्थित आहे. देवाची मदत तुम्हाला कुठल्याही दिशेने कुठल्याही क्षणी प्राप्त होईल आणि तुम्ही ती जर स्वीकार केली तर तुमच्या जीवनात नवीन संधी येतील आणि त्या संधीचे सोने कसे करावे हे तुम्ही तुमचे कार्य सुरू ठेवा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्यासाठी प्रगती, ऐश्वर लवकरच प्राप्त करून देणारे आशीर्वाद पाठवत आहे, ज्यामुळे तुझे जीवन अति आनंदित आणि पुढल्या संधीच्या मार्गावर जाणार आहे आणि सुख, ऐश्वर, प्रगती तुझ्या मार्गात येणार आहे. जेव्हा तुम्ही एक पाऊल पुढे टाकून ती प्रगती साध्य कराल आणि प्रयत्न कराल, तेव्हा देव तुमच्या दिशेने ते चमत्कार घडवून आणतील आणि तुमचे जीवन समृद्ध बनेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ते कर्म करायला चुकू नकोस, तू प्रयत्न करायला मागे राहू नकोस, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने कार्य करत आहे. तुला माझे देवदूत ते सर्व काही प्रदान करतील जे तू माझ्याकडे मागत आहेस. मी तुझ्यासाठी ते द्वार उघडत आहे जिथून तुमच्या जीवनातील अंधकार नष्ट होऊन तुमच्यासाठी एक दिव्य प्रकाश येईल आणि त्यासोबत तुमची प्रगती देखील साधल्या जाईल. तेव्हा निश्चिंत राहा, देवाच्या शक्तीवर, देवाच्या अनंत शक्तीवर विश्वास ठेवा. देव निरंतर तुमच्यासाठी कार्यरत आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी शुभ आणि आनंददायी आहे. तुमच्या जीवनात जे नवीन परिवर्तन घडणार आहे, जे नवीन कार्य तुमच्यासाठी सुरू होणार आहे, ते अगदी तुमच्यासाठी आनंदाच्या बातम्या आणणारे, तुमच्यासाठी उत्साह देणारे आणि तुमची प्रगती आणि ऐश्वर प्राप्त करून देणारे ठरेल. तेव्हा पुढे चालत राहा, देवावर विश्वास ठेवा, देवाचे नाम, देवाचे ध्यान करत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून प्रगती, ऐश्वर लवकरच तू प्राप्त करणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू मागितलेली नवीन संधी तुझ्या दिशेने येत आहे. आता तो काळ दूर नाही ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे. तुझ्या प्रार्थनेचे उत्तर तुला लवकरच सापडून तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या सेवेत आहात, माझे नामस्मरण करत आहात. तुम्ही भक्तिभावाने जी काही सेवा करत आहात ती मी सर्व काही स्वीकार करत आहे. तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर पुढे येऊ इच्छिता आणि मी तुम्हाला तो पुढील मार्ग दाखवून माझ्याकडे आणणार आहे. बाळा, मला तुला लवकरच एक सुंदर भेट द्यायची आहे. ती स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस?
जर तू सज्ज असशील तर होय स्वामी कमेंट कर, कारण ही भेटवस्तू तुला माझ्याकडून प्राप्त होईल. ती एका चमत्काराच्या आशीर्वादाच्या रूपात तुला प्राप्त होऊन तुझ्यासाठी ती एक संधी असेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करून तुझे जीवन सुख, समृद्धी, प्रगती आणि आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी तुला एक चमत्कार म्हणून ते देत आहे. त्याचा आनंदाने स्वीकार कर. तुझ्या जीवनातील ज्या काही अंधाऱ्या जागा होत्या त्या सर्व काही माझ्या प्रकाशाने, माझ्या चैतन्याने परिपूर्ण केल्या जातील, यावर विश्वास ठेव. जेव्हा ते सर्व काही तुझ्यासोबत घडेल तेव्हा तुला काही शुभ संकेत प्राप्त होतील. विसरू नकोस, तू जी काही सेवा करत आहे ती मान्य मी करत आहे. बाळा, तू केलेले सर्व काही नामस्मरण माझ्यापर्यंत येत आहे. तू निरंतर ते करत राहा, कारण त्यातून तू मला अधिक आनंदी दिसू लागला आहेस. बाळा, मी तुझ्यासाठी आणि तुझ्या आनंदासाठी तुला आशीर्वादित करत आहे. तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद आज मी तुला प्रदान करतो. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य संदेश ऐकत आहे त्यांच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होत, त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.